हॅलो,
हॅलो,
गावटी पूनमला फोन लागलाय का?
हो, मी गावठी पूनमच आहे. तुम्ही कोण आहे?
हा, मी तुळजापूरहून बोलतोय, Nandu More.
कोण?
Nandu More बोलतोय तुळजापूरवरून.
तुळजापुरातलं Nandu More. हा बोला, काय काम आहे? मी ओळखीत नाही, पण सांगा तुमचं काम.
अहो तुम्ही नव्हा का ती परवा नंबर व्हायरल केलता सोशल मीडियावर?
हा मग माझ्या भावासनी बहिणीसनी मला शुभेच्छा द्याय दिवाळीच्या दिलत्या. तुम्ही दिवाळीत तर काय फोन केला नाही, आता केलायसा.
मग तीच म्हणलं नेमका काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही असा नंबर व्हायरल करताव, तुम्ही शेतकरी माणसं असून काय बी कुटाणा करताव सोशल मीडियावर, ती विचारावं तर म्हणलं.
कुठं तुम्ही करता? कुठं बिटाणं तुम्ही म्हणू नका याला.
आ
की मी माझ्या भावासनी माझ्या जीवातल्या मित्रासनी नंबर दिलाय, माझ्या संग त्यांचं बोलणं व्हावं म्हणून. कुठं नका त्याचा ह्यात.
मग तीच म्हणलं ती व्हिडिओ शूट करताव सारखं, इकडे गेलो तिकडे गेलो, कोणाला बी फोन लावताय, नंबर असे सोशल मीडियावर व्हायरल करताय, प्रायव्हेट नंबर ठेवायचे ना.
मग आमचं प्रायव्हेटच नंबर आहे.
मग आमच्या पोस्टवर कसं काय आला? सोशल मीडियावरूनच आला की.
तुम्हाला दिसला, तुम्ही माघारी टाकलाय का? तुम्हाला फोन करा म्हणून मी एका तिथं आग्रह केलता काय?
काय आग्रह केलता का? शेतकरी माणसावर जरा शेतकरी सारखं राहायला शिका की.
शेतकरी शेतकरी शेतकऱ्याचं लय आम्हाला थोडं शिकवू नका. मी आधी एक शेतकरीच आहे.
हा, तुम्ही शेतकरी पुत्राव ना, आम्ही काय वनवासी पुत्राव काय मग?
हा मग तुम्ही तीन तीनदा शेतकरी शेतकरी सांगायला लागला हो. आणि मी कोण शेतकऱ्याचीच मुलगी बी आहे, शेतकऱ्याचीच बायको बी आहे मी.
हा हा, माहिती आहे की आम्हाला, ती समाजाला माहित आहे की, सांगायची काय गरज आहे?
हा मग तुम्ही असं बोलायला लागला होती.
कसं बोला लागला?
आता म्हणताय ना हे काय लावले ते तुम्ही नंबर व्हायरल केला आणि ह्या केला आणि त्या केलं. मला आजपासून कुणाचा असला फोन आला नाही. तुम्ही म्हणताय मी तुळजापुरात नाही कुठं नाही, मी काय तुम्हाला ओळखीत नाही.
आपण मी ओळखीत आहो की, तुम्ही मला ओळखत नसलो तर नसलो, पण असं वागणं चुकीचं आहे.
काय चुकीचं वागणं आहे? कोण म्हणतो चुकीचं वागणं आहे?
आम्ही म्हणताव की आम्ही प्रत्येक व्हिडिओ बघताव की तुमचं.
मग व्हिडिओ बघताय ना, तुम्हाला आवडलं तर बघत जावा, नाही तर बघू नका. माझा काही त्याच्या प्रॉब्लेम नाही.
कशाचा प्रॉब्लेम नाही म्हणताव राव, बार बार तेच सवाल, बार बार तेच प्रश्न.
आता तुम्हाला काय मी आग्रह केला नाही माझे व्हिडिओ बघा म्हणून, आणि काय माझ्या एका व्हिडिओला तुमची कमीच नाही या Nandu More म्हणून कुठलं तुळजापूरचं.
मग तुम्ही काय करताव तुम्हाला सांगतो, मग तुम्ही आम्हाला व्हिडिओ बघू नका म्हणताव, मग तुम्हीच अपलोड करताना प्रायव्हेट व्हिडिओ अपलोड करा की, पब्लिक कशाला करताव? लोकांना बघण्यासाठीच की.
मग आमचे आम्ही बघू, जे आमच्या मित्रासनी बघायचं, त्या भावंडासनी बघायचं, त्या बहिणीसनी बघायचं, ती बघते की. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? तुमच्या एकट्या काय आम्ही व्हिडिओ बंद करू काय अपलोड करायचं?
मग काय जरा चांगलं करत जावं की काय तर.
चांगलं म्हणजे यात वंगाळ काय आहे? कोण म्हणतं ह्याला वंगाळ हिडवायचं?
आम्ही म्हणताव की
तुम्ही म्हणून का करायचं या?
तुम्ही राव शेतकऱ्याची शान घालवा लागला असलं काय तर करून, असं नसतंय बरं का. पण
तुम्ही तीन तीनदा त्या शेतकऱ्याच्या शानावर आणि येऊ नका, तुम्हाला सांगते मी. हा,
काय तुम्हाला सांगताव, काय करणार आहो तुम्ही? मारणार आहो का मला?
मी मारणार नाही, मला बी मस्त कळतंय कायद्या कोणत्याच्या वकिलाकडे जायचं, कोर्टात जाईल मी. हा,
फोन होऊन काय होणार? हात ना पायच मोडीन की आम्ही बी जावं होईल कोर्टात, बाकी काय होणार?
पुरावा लागतो पुरावा. माझे काय वाईट त्याच्या व्हिडिओ मधनं ते कळतंय की.
आता कसं बोलताय, तुम्हाला व्यवस्थित बोलता येतंय का दुसऱ्या माणसांना?
आवाज तुम्हाला नीट बोलता येते का? तुम्ही डायरेक्ट आम्हाला म्हणतो व्हिडिओ अपलोड करू नका, म्हणजे काय त्याचा अर्थ झाला?
आता आम्ही व्यवस्थितच बोलायला की मी कुठं चुकीचं बोललो? जे आहे ते रिअल कंडिशन सांगितलं, थोडं व्हिडिओ चांगलं बनवण्याचा प्रयत्न करा. आम्ही तुमचं फॅन आहोत, तुम्हाला सांगायचं नाही तर कुणाला सांगायचं?
आवाज तुम्ही फॅन आहे की मग तुम्ही असं म्हणलं नाही कॉमेडी व्हिडिओ टाका की कंटेंट असा टाका तसा टाका का डायरेक्ट व्हिडिओ अपलोड करू नका.
हा
तुम्ही करताय चुकीचं करताय असं म्हणणं तुम्हाला बरोबर दिसतंय का?
तर पप्प कशाला करला, सरळ बोला की जरा.
सरळ बोला की म्हणजे तुमचीच बोबडे वळायला लागली. मी कुणासंग बोलताना डगमगत नसती, मला गावठी पुन्हा म्हणते ती.
हा माहिती आहे ती समध्या जगाला माहिती आहे, तुम्हालाच नाही, तुमच्या गावातल्या लोकांना माहिती आहे, समध्या तालुक्याला माहिती आहे तुम्ही गावठी पूनम आहो.
हा मग माहिती आहे ना, मग माझ्याशी बोलताना नीट बोलायचं, तुम्हाला सांगते मी.
हा काय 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 करणार आहेस तू? काय करणार आहेस नीट बोलायचं म्हणजे?
काय करणार आहे तू म्हणजे? मी काय करेल ती एकदाच जाऊन देईल.
हा मग
मी अशी बोलत नसते फोनात ना. आणि हे तुम्ही मला धमकी देता, ही व्हिडिओ करू नको, हे अपलोड करू नको, अशा प्रकारचे व्हिडिओ टाकू नको. मी असं व्हिडिओ काढतो तुमचं, तुम्हाला सांगते व्हायरल समोर.
ए, ही ए, ही असला खोटा घ्यायचा ना. आपण तसं बोललेलंच ना, आपण काय बोललोय? आपण शेतकरी माणसा व्हिडिओ चांगली बनवा.
चांगलेच आहेत मग शेतात बनवतोय, आमच्या घरात बनवतोय, कुठं भर रस्त्यावर जाऊन आम्ही नाचत बिचत नाही.
ही ही असं खोटं बोलायचं नाही, खोटं बोल पण रिटून बोल म्हणते ती ह्याला.
आम्ही नाही खोटं बोलत, तुम्हीच खोटं बोलताय आणि रेटून आमच्यावर बोलताय. आमचा एक तर व्हिडिओ सांगा रस्त्यावर आहे का कंचा?
हा काय काय खोटं बोललो आता मी?
हा म्हणला व्हिडिओ अपलोड करणं का अशा प्रकारचं शेतकरी आहे का? आम्हाला शेतकरीच आहे, मला माहित आहे, मला ठावा आहे, माझ्या रक्ता रक्तात शेतकऱ्याचं रक्त आहे.
काय बाय रे ही, काय बाई बोला लागल्या, लक्ष तर या येते का राव तुमच्या? मी काय म्हणतोय बार बार, आपण माणसं गावठी माणसं आहो, आपण गावातल्या, आपण गावात राहिलेला, चार चौघात आपल्याला मान सन्मान आहे, तीच मान सन्मान पुढे राहावा म्हणून तुम्हाला फक्त चांगली व्हिडिओ बनवा म्हणतोय मी.
चांगलं म्हणजे कसलं बनवायचं तुम्ही सांगा आता, सांगा तुम्ही कसलं बनवायचं व्हिडिओ.
कसलं बनवायचं म्हणजे शेतात जायचं, थोडं काय तर पिकाचं खुरपण करायला व्हिडिओ बनवायचा, पिकाला पाणी देतानाचा बनवायचा, औषध फवारतानाचा बनवायचा.
अहो तुमच्या इतकं आम्हाला शेत नाही, आम्हाला हा एवढंच पोटापुरतं, त्यातच आम्ही करत करत बनवता. वा आमच्या माझ्या फॅनला, जी माझी जवळची फॅन आहे तिकडे, त्यांना कॉमेडीचे व्हिडिओ आवडतात म्हणून आम्ही कॉमेडी जास्तीत जास्त बनवण्याचा प्रयत्न करतो, कळलं का?
हा, बरं. कॉमेडी करून काय बसणार आहे?
आता आमच्या अवघड परिस्थितीमुळे आम्ही आता जरा जरा टाकतोय ब्लॉग दोन चार दोन चार, ते बी आम्ही पब्लिकांनी जागा केलंय आमच्या ना आता होणार नाही सपोर्ट करा म्हणून, ते बी आम्हाला चांगल्या प्रकारे सपोर्ट करते ती या.
सपोर्ट करते तो सपोर्टचा विषय नाही, पण मुद्दा कुठला आपला? तुम्ही मुद्दा एकीकडे सोडा लावून तिसरीकडे चोरून यायला लागला जाऊन.
तुम्ही तीच म्हणायला की रानात खुरपण करत करा आणि औषध सोडत करा, आम्हाला शेत नाही एवढं मुबलक हाय, 2-4 एकर पोटापुरतं, त्यात बी आमच्या पाणी नसतंय माळाला, कुठं शेतात जाऊन करायचं या, आमच्या चित्राभरात वैरण येत नाही त्यात.
तुम्ही वेगळ्याच विषयाकडे चालला, मुद्दा वेगळीकडे ठेवा लागला. ती म्हैस कसं एका म्हैस एका ठिकाणी लावलं का?
तुम्ही आता अंगलट यायला लागला म्हणून आता तसं बोलू नका, वेगळं निघळं आता तुमच्या अंगलट यायला म्हणून तसं बोलू नका, तुम्हाला सांगते या.
अहो आमच्या शेतातली म्हैस ती एका ठिकाणी चारला सोल्यावर एकत्र बसते, तुमच्यासारखं असं फिरून येत नाही चौकड.
आवा मी फिरून येऊ नाही तर कशी येऊ, ती माझी मी माझ्या माझ्या जाग्यावर असती, मी लोकांच्या चौकशा बारा भानगडी करत नाही या.
हा, बारा भानगडी करत नाही त्या.
तुम्ही कसं
मग नंबर कशाला व्हायरल करायचा सोशल मीडियावर?
आवा मग तुम्हाला सोशल मीडियाला नंबर घ्या, कोण म्हणलं तुम्हाला?
सोशल मीडियावर नंबरच व्हायरल करायचा नाही.
तुम्हाला चांगलं बोलायचं असलं तर मला फोन करा तुम्ही, आणि मी तुमच्या ही रेकॉर्ड मी आता व्हायरल करणारच आहे, माझी फॅन आहे ती, ती सांगते तुम्हाला कमेंट मधनं काय सांगायचं ती.
काय मग आता काय करायचं आहे ती करा. हुन हुन काय होणार आहे? कोर्टात जाईल, ह्याच्या पुढे काय होणार आहे? हात ना पायच मोडतो की एखाद्याचा मे बी. कोण काय करतोय बघतो.
ती आम्हाला काय माहित नाही एवढा हात का पाय मोडतो, पण म्या ही तुमच्या रेकॉर्ड तुम्ही कसं बोलताय गावठी पूनम संघ, ही सारं मी व्हायरल करणार आहे.
हा, व्हायरल केलो तर केलो, मी कुठं चुकीचा मुद्दा बोलतोय? मी फक्त शेतकऱ्याविषयीच बोलतोय आणि शेतकऱ्याविषयी चांगले व्हिडिओ बनवा म्हणतोय तुम्हाला.
अरे गप्प बसा आता, मगापासून लय झालं तमीज मध्ये बोलायचं. आम्ही शेतकरी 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 मगापासून ऐकून घेते, मी हजार वेळा सांगते, मी बी शेतकरी आहे, मला बी कळतंय शेतीतलं काय चांगलं वाईट, काय करायचं काय नाही, मनाचा मोकळेपणा वैसा नाही पैसा असतो या.
काय गबसच नाही.
आम्ही बाय आहे म्हणून मी शेतातलंच करत बसायचं, मी काय दुसरं तिसरं कॉमेडी केलेली जमत नाही तुम्हाला लोकांनी.
नाही नाही, तू शेती सोडून आता जा की कलेक्टरचं पद घे बाय म्हणून.
आम्ही कलेक्टर होईल नाही तर पोलीस ऑफिसर होईल, तुम्हाला काय करायचं? तुम्हाला बाया मोरं चाललेलं बघवत नाही का काय गड्यासनी?
आम्हाला पण बघवत नाही हो, आम्ही पण महिलांना प्रोत्साहन देतो, पण तुमच्यासारख्या नाही बाबा असं.
हा आमच्यासारख्या नाही तर त्या रस्त्यानं असणाऱ्या महिलांनी देत असाल तुम्ही फरसाण. हा आम्ही जे गाड आमचं आहे शेळ्या मेंढरा धावतोय ना म्हणताय, अजून तुमचं काय शेतातलं औषध दावा आणि दावा आमचं आहे.
काय?
आमच्या बाया माणसातले लेकरं असते ते पोरं ठोरं असते ते सारं आमच्या घरातलं धावत असतो आम्ही. आम्ही काय तसलं फालतू कुठं कर्नाटक फिरायला जाऊन तसलं शूटिंग करून दावत नाही आम्ही.
हा, तुम्ही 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 आजपासून तुमचं समद दाखविलं, घर दाखविलं, हिकलं दाखविलं, कधी तुम्ही नवऱ्याला प्रेमानं जेवण खाऊ घातलंय का हो?
आव ते आम्ही घालतो का नाही ते तुम्हाला दाखवायची काय गरज आहे? आमच्या आम्ही घरात नवऱ्याला प्रेम खाया घालू नाही तर हातानं भरवू. तुम्हाला काय करायचं? नाही तर आम्ही पायानं तुडवून देऊ. तुम्हाला काय करायचं एवढं?
आम्हाला काय करता म्हणजे दुसरी व्हिडिओ कशी टाकू वाटते ती फालतू, आमची ही हिरचा, आमची ही मकाचा, आमची म्हैस, आमचा गोटा, मग ती पण दाखवायचं, बघा मी आमच्या नवऱ्यावर किती प्रेम करते हो.
मग काय लोकांना जाऊन काय प्रेम माझं काय वाढणार आहे का कमी होणार आहे?
मग
माझं हाय ओरिजिनल राहणार आहे. मी काय तसलं फालतू दावत नसते प्रेमन फिरेमन असलं त्याच्यातनं.
मग आता मला तूच सांग, तुझ्या विहिरीचं पाणी दाखवून लोकांना वाढणार आहे का कमी होणार आहे? तुझ्या म्हशी दाखवल्यावर तुझ्या दावणीला चार म्हशी वाढणार आहे का?
अरे तुला एवढं कसं मूर्ख आहे? शहरातले लोक काय बघते ते माझं व्हिडिओ मग पुण्या मुंबईतनं, त्या लोकांनी असलं शेतातलं हे बघाय कवा मिळत नसतंय. मग त्यांना मी एवढंच दाखवण्याचा प्रयत्न करते की खेड्यात कसं असतंय वातावरण, हिरी कशी असते त्या, ही रान कसं असतंय, जित्रा शर्ड, आपली मसर, दूध हे सारे मी दावतील. हा का त्यांना नवरा बायकोचं प्रेम माहित नाही का बावी? दावायला त्यांना जेवायला तुझ्या मनात घातलेलं.
मग दाखवा की. मला काय म्हणायचं आहे, आता शहरातल्या लोकांना तर रोमॅन्टिक प्रेम माहिती आहे, पण आता खेडेगावातलं गावठी प्रेम कसलं असतंय दाखवा की शहरातल्या लोकांना पण.
तुला लय तसलं दावायचं आहे ना तुझं तू दाव, माझ्यानं काय तसलं शाप जमणार नाही. हा मला असलं सांगाय फोन केलाय का?
असलं सांगायला फोन केलाय का म्हणजे आम्ही फॅन आहोत तुमचं, सांगणं आमचं कर्तव्य आहे.
हा फॅन असेल तुमच्या घरचं, मी असल्या फॅनला वळखी बिळकीत नाही. हे असली मला उपारती बांधणारी.
फॅनचा अपमान करताव काय तुम्ही?
अपमान करता फॅनला बी काहीतरी कदर पाहिजे त्या माणसाबद्दल. म्हणजे क्रिएटर व्हिडिओ बनवताय म्हणून नाही बरं का, ते माणूस आहे मोठा, त्याच्या मनाला काहीतरी लागल दुखवल म्हणून त्याला काहीतरी मनाला त्याच्या काळजी पाहिजे.
हा.
हे असं कसं बी टाकून दिल्यागत बोलून फॅनचं कदर ठेवायची आहे आम्ही.
काय बोललो मी? देव माणूस आहो, माझ्या तोंडून एक तर शिवी निघाले का आता पस्तूर?
शिवी निघाली पण अरे तुला माझ्या आधी तुझं तोंड निघलं की तरी मी शांतच आहे. हा तुझं वय वय किती आहे?
मार तुर बोललो म्हणजे काय झालं?
मी काय तुझं बघायला आलं नाही, म्हातारा आहेस का निम्या वयात आहेस का तर नाही, मी काय बघायला आलं नाही. पण एका बाईशी बोलताना माझ्या संग म्हाता म्हातारीच्या माणसाचा ही नंबर मी व्हायरल केलाय नाही, म्हाता म्हातारी माणसं सुद्धा मला ताईशिवाय दिदीशिवाय बोलत नाही ती. पण मी त्यांना म्हणते पुन्हा म्हणा, पण तू तुझ्याकडे बोलण्याची काय त्यागच नाही म्हणते ती तसली.
हा. तुमची लय मोठी लायकी हो, तुम्हाला दिदी ताई म्हणते ती, तुमचं लय वजन आहे की तिथं, म्हणून म्हणत असतील हे.
आ मोठी लायकी असू नाही तर काय असो, मला फक्त मनाचा मोठेपणा असलेली माणसं आवडते ती. असे घमेंड तुझ्यासारखी आवडत नाही ती मला माणसं.
शी जास्तच बोलायला रे, हिचा हात ना पायच काढावं लागतंय. तू विषय मिटविणार आहेस का पिटविणार आहेस मला एवढं सांग आता.
मी म्हणजे तू फोन केलाय, तू सांग तुझं काय चाललंय, हे असलं फोन करून धमक्या द्यायचं.
आता डोसके जायचं ना जास्त, मी धमक्या देत ना हो, मी फक्त सांग.
हात पाय काढायला इथं माझ्या दारात ये, बघू कोण कुणाचा हात पाय काढतंय ना. आमच्यात काय तसली पद्धत नाही, काय गुंडगिरीचं नाही आम्ही कुणाचा हात पाय काढायला.
मग आम्ही गुंडाव
तुझी गुंडगिरीची पद्धत आहे ना, तू या इथं दारात माझ्या हात पाय काढाय, बघू पुढचं पुढं काय होतंय ती.
मग आम्ही गुंडाव का?
आता हात ना पाय काढायला तुझ्या बायचा ही शांत बसना म्हणल्यावर नाही, कसली पद्धत झाली, गुंडगिरीचीच पद्धत आहे की.
मी काय म्हणतोय, तुमच्या ध्यानातच येईना झाले हे असल्या गावठी माणसाला 10-12 विषय समजावून सांगावं लागतंय तेव्हा एकदा ध्यानात येते.
काय तीन तीनदा मी सांगते, गावठी गावठी बद्दल बोलायचं नाही, मी गावठीच आहे. हा ती समजायला माहित आहे. गावठी कसले लय शब्द वापरले काय लय मोठेपणा वाटतं काय तुला?
काय मोठेपण वाटते का? मी मागापासून बार बार एकच प्रश्न सांगत आलो, तुम्ही व्हिडिओ चांगलं बनवा, शेतीवरच बनवा, घरावरच बनवा, उगं मोकार कोणी तर
अरे चांगला बनवलं की व्हिडिओ व्हिडिओ मागं जाऊन बघितलं का? शेतीचं बघितलं बनवलं, जनावराचं बनवलं तर या बनवलं नाही का? बोलाय काय मुद्दा नाही म्हणून उगाच फोन करून त्रास द्यायला माणसासनी.
माणसाने आम्हाला त्रास द्यायची सवय नाही. मी फक्त शेतकरी परंपरा जपण्याचा प्रयत्न करतोय.
नंबर भेटलाय ना तर एवढं म्हणायचं तुमचा नंबर भेटलाय असं मी फोन केलाय, हा एवढा एक कुठला विषय नाही म्हणून काय डायरेक्ट माझा भांडायच निघाला याचं.
आणि कुठं ह्याला भांडण म्हणते ते का? ह्या बोलण्याला भांडण म्हणते ते?
भांडण म्हणते का आमच्या भाषेत भांडणच म्हणते असल्या हररावीची भाषा केल्यावर ना.
अरे बापरे, आपण सहज बोलतोय,
हा ती बापरी आज नाही तर आयरी असं तर तुझं बघ तुझे तू, मला काय तसलं सांगू नको, बापरे ना आयरी तुझं.
तुम्ही ही बोलण्याला भांडण समजलंय आतापासून.
वा वा, मी भांडणच समजते आणि मी समजलंच आहे.
ह्यालाच म्हणते ते गावठी माणसं, ह्यालाच.
अरे मी गावठीच आहे, तुला हजार वेळा सांगते, तीन तीनदा त्याचा उल्लेख तू करू नको. हा
का गाव करू नको, चॅनलला नावच टाकायचं नाही ना मग गावठी पूनम उल्लेख का करायचा नाही?
अरे मी गावठी आहे म्हणून तर मी चॅनलचं नाव गावठी पूनम टाकलंय.
मग मी बार बार म्हणू शकतो गावठी पूनम, काय प्रॉब्लेम आहे?
हा म्हणू शकता. हा तुझं नुसतं तुळजापुरात तुझं हाय देवापाशी, पण तुला काय त्या देवाचं काय हे नाही, तुला भक्तीचा छंद, तुला असलं बोलायचं ज्याच्या त्याच्या चुका काढायच्या तेवढं तुला याड आहे.
हा, हुशार आहे, हुशार हुशार.
हा
असंच व्हिडिओ बनवा, अशीच प्रगती करा.
वा माझी प्रगती झाली आणि मला एवढीच भाषा आहे, मला काय लय प्रगती करून कुठं डोंगरावर जायचं नाही.
डोंगरावर कशाला, चंद्रावर जावा की.
मला चंद्रावर जायचं गावातच नाही, मी डोंगरावर सुद्धा साधी जात नाही, माहित आहे का तुला?
मग तीच म्हणाला, चंद्रावर जावा की वरी तिकडं उंदराला घेऊन तिकडं बसा वरी जाऊन.
तुला लय ज्ञान आहे कसल्या प्रकारचे व्हिडिओ बनवायचा, तू बनव व्हिडिओ माझ्या जाग्यावर, तुझा चंद्रावर, मला काय ज्ञान देणं नाही त्याचं.
आम्हाला माहीतच आहे की आमच्या पण आयडीवर जाऊन तुम्ही व्हिडिओ बघा की Nandu More farmer टाका, कसली व्हिडिओ येते ती बघा तुम्हाला.
काय होतं या?
Nandu More farmer नुसतं युट्यूबवर टाका की Nandu More, आपली कसली व्हिडिओ होती ती बघा शेतीवरची नुसती.
हा तर म्हणते इतका उशीर या माणसानं असं का माझं डोकं खाल्लंय? तुम्ही बी एक चॅनल खोललाय, तुम्हाला अभिनंदन आहे माझ्याकडून. मी वाईट वाईट बोलत नाही तुम्हाला. Nandu More farmer वे, तर तुम्हाला अभिनंदन आहे, तुम्ही चॅनल खोललंय म्हणून.
हा हा, धन्यवाद.
पर तुमचं व्हिडिओ मी बघायचा प्रयत्न करते, मला टाइम भेटत नाही या घरातल्या कामात शेजानं, तरी बी मी प्रयत्न करते, तुम्हाला कमेंट बी चांगल्या पाठवते.
नाही नाही,
पर तुमच्यासारखं वाईट वाईट बोलाय आम्हाला जमायचं नाही बरं का.
अहो असू द्या, असू द्या. अहो असू द्या, तुम्हाला कामं असते ती, चूल मूल करावं लागतंय, घरातली दळण पाणी असतंय, त्यातून महिलांना जास्त टाइम भेटत नाही, आम्ही समजून घेऊ शकतो की.
तरी बी आम्ही पब्लिकांसाठी मनोरंजन करायसाठी व्हिडिओ बनवतो, तर तुमच्यासारखेच बघवत नाही ना हो आम्ही केलेलं.
मग आम्ही
पुरुषांनी गड्याने व्हिडिओ बनवा तुम्हाला वाटतं या.
आम्हाला न भगवाला तुमचा बाण टोकरलाय, तुमच्या शेताच्या जवळ शेत आहे आमचं का नाही?
काय माहिती तुमचं आता कुठं आहे, सांगताय तर तिकडं तुळजापूरचं बरं आहे कुठलं कुणाला बरं का असू द्या, ते मला काय त्याच्याशी घेणं देणं नाही तुमच्या का हे ना.
काय?
बरं तुम्ही चॅनल खोललाय तर तुम्ही अगोदर सांगितलंच का मला? का मला करायचं चाललंय या?
ती ती तप्प करू नका, सरळा बोला. शब्द साठा संपला असला तर उग फुकट डोसके जाऊ नका, फोन ठेवायचं बघा. आम्हाला बी लय कळत आहे त्यातलं.
कळत आहे ना वा, तुम्हीच फोन केलाय का ठेवा फोन मग. हा मी बी तुम्ही चॅनल खोललाय तर खोलू द्या, मला काय त्याचं घेणं देणं नाही, पण मी माझा हिसका दावल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही.
कोण ठेवा.
माझं 10-15 मिनिटं होत आहे, तुम्ही माझं डोकं किती खाल्लंय सा.
आहात ग, आहात ग, आहात ग. जवा तवा नाही तवा लेडीज फर्स्ट लेडीज फर्स्ट म्हणता, आता लेडीज फर्स्ट नच ठेवा की फोन बी मग.
हा मी ठेवते फोन, मला काय नाही त्यातून बोलायची एवढी हवस असलं बोला आणि बोलवून घ्या असलं.
माहित आहे. ठेवू बाई.